श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, Mission Online Counselling चा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे एकतर्फी प्रेम. लग्न झाल्यानंतर नवीन उत्साहात नुकतीच सहजीवनाला सुरुवात झाल्यानंतर कधीतरी फिरायला गेलो असताना अचानक कॉलेजमधली जिनं आपल्याला नाही म्हटलं होतं ती मुलगी समोरून यावी आणि आपली सूडबुद्धी चवताळावी, हा अनुभव फार मजेशीर असतो. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर थोडं फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल. कॉलेजमध्ये असताना तिच्यावर जीवापाड केलेलं एकतर्फी प्रेम, पाठोपाठ ते कुढणं, झुरणं, ती फक्त माझीच आहे असं वाटणं, तिनं कुणा दुसऱ्याशी बोललं की दात ओठ खाणं, आपल्यात प्रेम व्यक्त करण्याचं धाडस का येत नाही आहे असं वाटून स्वतःला त्रास करून घेणं, प्रसंगी तो ताण घालवायला सिगरेट दारूसारख्या सवयींना तात्पुरतं का होईना आपलंसं करणं, जीव मुठीत धरून मोठ्या धाडसानं प्रेम व्यक्त केल्यावरही तिनं नकार देणं, हे प्रकार खूप जण अनुभवतात. तिशी बत्तीशीच्या वयातली मानसिकताच काही वेगळी असते. कॉलेजमध्ये असताना आपले 12 वाजवलेली अशी प्रेमिका कधी समोर आलीच तर तिच्या गळ्यातला लायसन्स लांबूनच दिसतो. लग्न झालंय हे कळल्यावर तिच्यापेक्षा तिच्या नवऱ्याला जवळून पाहण्याची उत्सुकता असते. साली मला नाही म्हणाली होती, बघू तरी कुठल्या ठोंब्याबरोबर लग्न केले आता, हा विचार मनात आला नाही असं होणारच नाही. आणि मग त्याही पुढे जाऊन नवरा प्रथमदर्शनी फारसा चांगला दिसत नसेल तर प्रचंड आनंद होतो. तिची जिरली अशा आसुरी आनंदाच्या उकळ्या फुटतात. बरं, हे आपली पत्नी सोबत असेल तर तिच्याशी शेअरही करता येत नाही. मग बेचैनी अजून वाढते. घरी आल्याबरोबर अतिशय आनंदात कॉलेजच्या मित्राला फोन, अरे आज दिसली होती एका खपडू दातुरड्या लुक्क्याबरोबर, चल let us celebrate. <laughs> श्रोते हो, एकतर्फी प्रेम खरंच किती पॉझिटिव्ह असतं नाही?